श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सौभाग्यशाली स्त्रियांची लक्षणे. वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये आणि सामूहिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हटले तर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रोडपतीपासून करोडपती होऊ शकतो, तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटीची संपत्ती देखील माती बनते. असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीची स्पष्टीकरण देणे कठीण आहे, पण अशक्यही आहे. ब्रह्मदेव सुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकले नाहीत. परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे असे काही गुण दिले आहेत जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्याचा शोध लावतात. आज आपण आपल्या असलेल्या विशेष गुण आणि लक्षणांबद्दल जाणून घेऊया. पायाचं लहान बोट कनिष्ठा. पहिला ओळखीबद्दल बोलायचे झाले तर एखाद्या स्त्रीच्या पायाचे बोट छोटे जमिनीला स्पर्श करत असेल तर स्त्रीला खूप शुभ मानले जाते. समुद्रशास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते त्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान असते. ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात. अरुंद कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ तीन बोटं रुंद किंवा अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रियांच्या घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कधीच पडत नाही. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करते. जणू या मुली घरात लक्ष्मीच्या पावलाने आलेल्या असतात, म्हणजेच असल्याने घराचे भाग्यच बदलते असे म्हटले जाते. या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यासाठी एक वरदान असतात. डोळ्याचे वैशिष्ट्य. एखाद्या महिलेच्या डोळ्याची बनावट तुम्ही पाहिली आहे का? समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लालसरपणा असेल आणि डोळ्याच्या पुतळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. या व्यतिरिक्त जर तिची चाल राजहंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखांचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामाच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते. नाकावरचं तीळ.
समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानले जाते. जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावर तीळ असले तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रियांच्या घराचा त्यांच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्धीसाठी, सुखासाठी पुढे असते. नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात. पायाचा अंगठा. आता पायाबद्दल बोलूया जरा. एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचे बोट गोल आणि वर उंच उचललेले गेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. असे नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्य आणतात. त्यांच्या आयुष्यात कोणतीही अमान्यता येत नाही. सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्यास मदत करतात. चमकदार पांढरे दात. ज्यांचे दात सुंदर आणि चमकदार पांढरे आणि पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात. अशा स्त्रिया त्यांच्या जीवनासाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही. अशा स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाचंच नाही, आणखी आजूबाजूला असणाऱ्यांच्या सुद्धा आनंद आणि समृद्धी वाढवत असतात. त्यांच्या जोडीदारासारखा दुसरा कोणताच व्यक्ती समृद्ध देखील असू शकत नाही. आता बोलूया बोटांबद्दल. ज्या स्त्रियांची हाताची बोटे लांब, पातळ आणि गोल असतात, तसेच एकत्र मिसळल्यावर म्हणजे जसं की छिद्र नसतात, तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. जर त्यांची नखे लाल, नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुखसुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबाशी वरदान मिळाल्यासारख्या असतात, ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी आणतात. लांब आणि सुंदर मान. भविष्यातील पुराणात असे म्हटले आहे की स्त्रियांच्या मानेमध्ये स्पष्ट तीन रेखा असतात त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहतात. या स्त्रिया समृद्ध आणि संपत्तीचे प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते. चेहरा वडिलांसारखा असतो हे खूप कमालीचे आहेत. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानले जाते. अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळते. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्यांच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानले जाते. कमळासारखे डोळे. भविष्यपुराणानुसार ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यासारखे असतात आणि त्यामधील स्थान तपकिरी असून पांढरे असेल तर त्या स्त्रिया आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठीही सुख आणि समृद्धी आणते.
नाजूक हात. जर हाडांची जोड एखाद्या महिलेच्या हातात दिसत असेल नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिलाही भाग्यवान मानले जाते. तसेच जर तिच्या हातावर जास्त केस नसतील तर ती स्त्री खूप भाग्यवान मानली जाते. जी ही भाग्यवान महिलांचे खास लक्षणे आहेत जे आपले शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रात सांगितल्या जातात. सर्व गोष्टी प्राचीन ग्रंथात नमूद केलेल्या आहेत. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच पायाची बोटे वगैरे लांब सडक असतील तर त्या खूप स्त्रिया भाग्यवान असतात. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.